गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आज आपण आदर्श शिक्षण क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शशिकांतजी वाघ साहेब, तहसीलदार बुलढाणा, तसेच कौशल्य विभागाचे अधिकारी माननीय गोपालजी चव्हाण साहेब व CISF मध्ये काम केलेले आमचे मित्र इन्स्पेक्टर माननीय कोतरकर साहेब व तसेच उपस्थितीत गावातील मंडळी, महिला व कर्मचारी वृंद. आज आम्ही कौशल्य विभागाच्या माध्यमातून आपल्या देऊळघाटमध्ये एक छोटासा रोपटा संस्थेच्या माध्यमातून रोपटा लावलेला आहे. या आज हे छोटंसं रोपटं आहे, काही दिवसामध्ये खूप मोठं वटवृक्ष होणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण कौशल्य विभागाचं प्रशिक्षण देतो, पण या व्यतिरिक्त मी संस्थेच्या माध्यमातून धर्मदाय हॉस्पिटलचा प्रस्ताव शासनाला दाखल केलेला आहे व काही दिवसामध्येच आपण इथे धर्मदाय हॉस्पिटलची सुविधा आपण इथे उपलब्ध करणार आहे. या धर्मदाय हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांना जी आरोग्य सेवा ही संस्थेच्या माध्यमातून सर्व मोफतमध्ये मिळणार. तसेच आम्ही संस्थाही माझी 2016 मध्ये रजिस्ट्रेशन केलं. ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस असा काही उद्देश नव्हता की आपण संस्थेच्या माध्यमातून काय काय करू म्हणून. आज 8 वर्ष झाला, आज या देऊळघाटमध्ये मी तर म्हणतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी संस्था ही एकमेव संस्था असेल जी विविध क्षेत्रामध्ये काम करते. आज भलाही माझा देऊळघाटमध्ये संस्थेचा छोटासा एक बेस असेल, परंतु आम्ही विविध विभागामध्ये आमच्या संस्थेमाध्यमातून काम केलं. आदिवासी विभागामार्फत न्यूक्लियस योजनेअंतर्गत आम्ही किनवटला संस्थेच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केले. CSR फंडातून गुजरातमध्ये बनासकांठा, सुरेंद्रनगर या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम केले व तसेच आपलं कौशल्य विभागामार्फत इथं पण आपण काम करू. असे विविध प्रकारचे आम्ही संस्थेच्या माध्यमातून, भलाही देऊळघाट इथं आपलं कार्यक्षेत्र असेल, पण आम्ही महाराष्ट्राच्या भरपूर ठिकाणी विविध विभागामध्ये संस्थेच्या माध्यमातून छोटे छोटे व मोठमोठे उपक्रम राबवले. तसेच येणाऱ्या काळामध्ये पण संस्थेच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर शाळेसाठी व तसेच आरोग्य विभाग, नर्सिंग कॉलेज याचे आमचे प्रस्ताव आहे. कारण मी असं आहे की मला कुठल्याही क्षेत्राचं म्हणजे हे नाही की चला अभ्यास करावा लागेल म्हणून, विविध क्षेत्रामध्ये माझा एक अभ्यास आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो की लवकरात लवकर मेडिकल कॉलेजचं पण काम आमचं लवकरात चालू होईल. माझं मेडिकल कॉलेजचं कामाचं डीन सुद्धा निवडलेला आहे, परंतु फंडासाठी थोडं काम बाकी आहे. मी संस्थेच्या माध्यमातून 20 एकरमध्ये आदर्श मेडिकल सिटी म्हणून हे मेडिकल कॉलेज मी खामगाव सारख्या शहरामध्ये उभारणार आहे. जमीन पण बघितलेली आहे, लवकरात लवकर हे काम.
आम्ही मार्गी लावणार आहे. व तसेच आमच्या संस्थेचे जे कर्मचारी आहे हे पण चांगले काम करतात. आमच्या संस्थेचा मन कणा म्हणजे आमचे प्राचार्य प्राध्यापक माननीय फायज सर यांचं पण एक चांगलं काम आहे आमच्या संस्थेच्या माध्यमातून, की जे इथून सर्व सेटअपचं जे नियोजन करता माननीय फायज सरांचं यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज ही संस्थाची मेन जर चालू असेल तर ही फायज सरांच्या याच्यावर चालू आहे. बाहेरचं सर्व ऑफिशियल काम मी बघतो व जेवढं ऑफिसमध्ये जेवढे प्रस्ताव वगैरे जे तयार करायचे असेल ते सर्व काम फायज सर करतात. व लवकरात लवकर आता जसं गरीबानं सांगितलं हनुमान मंदिराचं, मी हनुमान मंदिराचं काम मागं वाघसाहेबाची आमची चर्चा झाली होती, मी त्यावेळेस पण त्यांना सांगितलं होतं की आपण मंदिराचं काम चालू करू म्हणून, तर ते पण होईल. आणि या इथं देऊळघाटमध्ये जवळपास जवळपास आपण खूप मोठं कॉलेज उभारणार आहे. म्हणजे सगळं प्रस्तावित असं नाही की त्याला हवेमध्ये असं नाही, प्रस्ताव दाखल केलेले आहे. फक्त काय, कोणतंही काम करायला जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण काम करू शकत नाही. हे क्षेत्र, एज्युकेशन क्षेत्र हे एवढं मोठं आहे, तुम्ही जेवढे याच्यामध्ये काम करणार तेवढं तुम्ही कमी पडणार. तर लवकरात लवकर माझ्याकडे जेवढे जे उपक्रम आहे शासनाच्या माध्यमातून राबविण्यात येणार सर्व, आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही, काही घेत नाही. जो लाभ मिळणार त्या योजनेच्या माध्यमातून मिळणार, त्याच्या माध्यमातून आपण तो खर्च विचार करतो. आज 2 वर्षापासून आपला इथं सेटअप आहे, पण संपूर्ण खर्च हा मी माझ्या वैयक्तिक खिशामधून आतापर्यंत केलेला आहे. व विद्यार्थ्यासाठी अन्नाचे सर्टिफिकेट भेटलेले आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला भेटले, या सर्टिफिकेटच्या आधारे तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. शासनाकडून कुठल्याही योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमचा फायदा करू शकता व लोकांना या याच्यातून रोजगार मिळू शकता. ज्याने तुम्ही जेवढे विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट घेतले या आधारे आता सर्टिफिकेट घेतलं तर सर्टिफिकेट घरामध्ये एक कागद म्हणून नका ठेवू, या कागदाचा एक फायदा घ्या, सर्टिफिकेटचा एक फायदा घ्या, याच्यामध्ये आम्हाला पण आनंद होईल. व या व्यतिरिक्त अजून दुसरी विषयाचे आपल्याकडे प्रशिक्षण चालू आहे व लवकरात लवकर ते समाप्त होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून नर्सिंग विषयाचे आपण जॉब चालू करणार आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.